हॅलो, हाय, नमस्कार, कशा आहात सर्वजण? तर मम्मीने आज नाश्त्यामध्ये बनवले होते मस्त असे आप्पे, त्याबरोबर साबुदाणा खिचडी, कारण की आज होता शनिवार आणि रंगपंचमी पण होती बघा आज. तर आरव मस्त असे काकांना, माझे मोठे काका आहेत, त्यांना मस्त असं रंगवत होता, पिचकाऱ्या मारत होता. मम्मी बसली होती नाश्ता वगैरे करत. त्यानंतर ना मम्मी बसली कपडे वगैरे धुवायला. तर आरव मम्मीला पण मस्त असं पिचकारी वगैरे मारत रंगपंचमी खेळवत होता.
आरव, परत लाव आरव. आरव, ते घाण पाणी.
तर आरवने पूर्ण एन्जॉय केला मस्तपैकी.
ए मयंक, ऐक ना, तुझ्या हाताला काय झालं रे? हाताला लागलं ना तुझ्या? आल्या आल्या झालं तुझं उद्घाटन ना मयू हाताचं? आल्या आल्या हाताचं उद्घाटन झालं ना? कोण केलं? मामा? मामा केलंय मामा. ए मयू, तू कुणाकडे आला इथे ना, सांग ना, कुठं आला तू? कुठं आला? गावाला? इथं आहे त्यांना मस्त बाहेर खेळायला.
तर ऊन इतकं वाढलंय ना, घरातसुद्धा इतकं गरम होतंय, त्यामुळे बाहेर येऊन बसलो. आणि संध्याकाळची वेळ झालेली, मम्मीने मस्त असं चाय वगैरे केलेला. आणि पोरांनासुद्धा खूप आवडतं, कारण की बाहेर मस्त अशी जागा पण आहे खेळायला मोकळं सगळं, म्हणून त्यांना नाशिक इतकं आवडतं ना खूपच. आणि मलासुद्धा आवडतं. आणि इतकं आपलं पुणं ना मुंबईसारखं इतकं गरम होत नाही, नाशिकला नॉर्मली होत असतं बघा. तर मयंक खात आहे आता बिस्किट, दूध बिस्किट दिलं त्याला. आणि त्याचा हात पण मुरगळून गेलेला, कारण की मस्ती इतकीच असते ना आमची, खूपच मस्ती. घरी आल्या आल्या मस्ती चालू झाली होती त्यांची. तर मम्मी मी मस्त बिस्किट चाय खात होतो. आणि त्यानंतर ना मी निघाले आता थोडी shoping वगैरे करायला.
तर आता आम्ही चाललोय जराशी shoping करायला. संध्याकाळचा वेळ झालेला आहे. तर हा बघू शकता पवननगर मार्केट.
तर इथं आहे स्वामी समर्थाचं केंद्र. आणि इथं बघा औदुंबरचं झाड आता म्हणजे कापलंय, ते मला आश्चर्य वाटलं खूपच. <laughs> आणि बघू शकता तिथं आतमध्ये म्हणजे अगरबत्ती वगैरे लावलेली होती, पण खूप मोठं झाड होतं, खूप छान होतं. का तोडलं असेल ते मला माहीत नाही, काहीतरी नवीन करत असतील बहुतेक. आणि त्यानंतर ना आता बघा कपडे घ्यायला आलो आम्ही थोडेफार. आता घेतलेले कपडे वगैरे, भरपूर shoping केली, खूप दमली होती, त्यामुळे मला काही जास्त कंटिन्यू व्हिडिओ करता आला नाही. तर मी पुढं तुम्हाला सर्व दाखवते काय काय घेतलेलं.
तर माझी सर्व shoping करून झालेली आहे. भरपूर असे कपडे घेतलेले. पोरींसाठी एक 5-6 जोड घेतले, परत पोरांसाठी घेतले एक 6 जोड, साड्या घेतल्या 2 चांगल्या, परत 3 साड्या रेग्युलरच्या घेतल्या, भरपूर घेतले कपडे वगैरे. चला तुम्हाला थोडं शॉर्टकटमध्ये दाखवून देते.
तर मी खूप दिवसानंतर ना गावाला चाललेले आहे आणि मग खूप दिवसांनी गेलं ना तर सर्वांना कपडे वगैरे घेऊन जावंच लागतं बघा. आणि आरवचं त्याचबरोबर जावळचा कार्यक्रमसुद्धा करायचा आहे आम्हाला, त्यामुळे तर बघू शकता मस्त असे पोरींचे कपडे वगैरे घेतलेले. आणि तर पोरींचे कपडे वगैरे घेताना म्हणलं ना खूप चॉईस करायला लागतं आणि इतका वेळ गेलेला ना आम्हाला खूपच. जे संध्याकाळी 6ला निघालो होतो ते रात्री 10लाच घरात आलेलो आम्ही. 4 तास लागले मला पूर्ण अशी शॉपिंग करायची, कारण की पोरांचे एक 6-7 जोड घेतले आणि पोरींचे एक 6 जोड घेतलेले. आणि परत हे माझ्या नणंदसाठी वगैरे मी 2 साड्या घेतलेल्या छान. तर तुम्हाला साड्या कशा वाटल्या नक्की सांगा मला तुम्ही. तर बघू शकता मस्त आहे, सूत वगैरे पण खूप छान आहे त्याचं, नरम एकदम सूत आहे. फक्त कलर वेगवेगळे घेतलेले आहेत मी आणि साडीची डिझाईन वगैरे सर्व एकसारखंच आहे, कारण की दोघींना एकसारखं होईल त्यामुळे फक्त कलर चेंजिंग घेतले बघा.
आता इथं प्राइस पण नाही लिहून देऊ आपण, प्राइस जाऊ दे 1500.
कसे वाटले नक्की सांगा तुम्ही मला कलर वगैरे पण.
तर आज शॉपिंग करता करता इतका वेळ झाला, स्वयंपाकाला 10 वाजून गेलेत. आता स्वयंपाक चाललाय, भेंडी बनवते मम्मी, वरण भात केलाय. आणि उद्या मला लगेच जायचंय नाशिकला. तर गावाला जायचं होतं, पण गावाला जायचं तर काय झालंच नाही. तर इथे भेंडी करतीये. हे बघा मयंक आरव मस्ती. तुम्हाला टाइम दाखवते किती झालाय. हे बघा बघू शकता 10 वाजून गेले. तर चला आता करून घेते.
तर मम्मीकडे गेलो ना आमचा असाच टाइमपास असतो खूप, म्हणजे कधी 10 वाजता कधी 11 वाजता जेवायला, आणि खूप मजा येत असते बघा. आणि मम्मीचं कसं दुकान असल्यामुळे ना वेळ होऊनच जात असतो स्वयंपाक वगैरे करायला. आणि आम्हाला कसं आहे ना, मला तिथे गेलं ना मम्मीच्या हाताचं जीव वाटतं आणि मग स्वतः मी पण करू शकते, पण मग मला असं वाटतं ना मग थोडं मी जे आहे ते तयारी करून घेते. आणि पण आज कसं आम्ही शॉपिंग वगैरे करायला गेलेलो त्यामुळे खूपच वेळ झालेला. मग मम्मीने पटकन अशी डाळ वगैरे शिजवलेली आणि मग मी डाळीला तडका वगैरे दिलेला. तोपर्यंत मग मम्मीने मस्त अशी भाकरी आणि भेंडीची भाजी वगैरे करून घेतलेली. आणि बघा मम्मीच्या हाताची चवच वेगळी असते बघा. साधं सिंपल केलं तरी पण ते खूपच छान लागतं. आपण आपल्या हाताने तर दररोज खातोच, त्यामुळे मग कधीतरी आपल्या मम्मीच्या हाताचं पण खूप छान लागतं बघा. आणि मी लगेच निघणार आहे बघा रविवारी. मी शुक्रवारी आलेली आणि रविवारी मी लगेच जाणार आहे, कारण की आरवची जी आम्ही जावचं काढणार होतो ते 5-6 तारखेला, पण मग ते गावात काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मग आता डायरेक्ट 15 तारखेला काढायचं आहे. त्यामुळे म्हणलं आता एवढं दिवस राहून तरी काय करायचं. आणि आरवची परीक्षासुद्धा 1 तारखेला सुरू होणार होती, त्यामुळे मग आम्ही रिटर्न आता रविवारी जाणार आहे. आणि पप्पांचा आज उपवास होता आणि पप्पांना मी जेवण वगैरे वाढून दिलेलं आहे. आणि बघू शकता तर मम्मी बघा किती मस्त अशी भाकर केलेली आहे. आणि मम्मीच्या भाकरी इतक्या मस्त असताना एकदम पातळ आणि एकदम अशी नाही का टम फुगलेल्या, खूप भारी बनवत असते. तर आम्ही जेवण वगैरे करून घेतलो आणि त्यानंतर ना मम्मी बसलेली आहे आता भांडे वगैरे घासायला, कारण की सकाळी उठलं तर बघा फ्रेश वाटतं आपल्याला भांडे वगैरे घासून ठेवलं तर, त्यामुळे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर.